दरवर्षी उन्हाळ्यात रंकाळा तलावाची पाणी पातळी कमी होते. त्यानंतर रंकाळ्यातील संध्या मठचं पूर्ण दर्शन होतं. संध्या मठमध्ये गणेशाची मूर्ती आहे. आजच्या संकष्टी चतुर्थीचं औचित्य साधून संध्यामठ तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि भाविकांनी आज सकाळपासूनच या गणेशाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. अनेक भाविकांनी पूजा अर्चा करून गणेशाची आरती केली. दुसरीकडे आज संकष्टी चतुर्थी निमित्त शहरातील अनेक गणेश मंदिरात सुंदर पूजा बांधल्या होत्या. आज संकष्टी चतुर्थी या निमित्तानं रंकाळा तलावातील संध्या मठमध्ये असलेल्या गणेशाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. एरवी वर्षभर पाण्यात असलेली गणेशाची मूर्ती सध्या रंकाळ्यातील पाणी पातळी कमी झाल्यामुळे दिसू लागली आहे. आज सकाळपासून अनेक भाविकांनी कमरे एवढ्या पाण्यातून जाऊन संध्यामठ गणेशाची पूजा अर्चा केली. मे महिन्यात रंकाळा तलावाचं पाणी कमी झाल्यावर संध्यामठच्या जुन्या वास्तूचं दर्शन होतं. या वास्तूमध्ये श्री गणेश आणि महादेवाची मूर्ती आहे. आज सकाळपासून रंकाळ्यातील संध्या मठमधील श्री गणेशाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविक येऊ लागले. संध्यामठ तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक आणि पंचोपचार पूजा केली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष पप्पू नलवडे, माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे यांच्यासह आनंद सुतार, ओमकार भालकर, आशिष पाटील, सागर भालकर, साहिल नलवडे, अजय जगदाळे, स्वरूप नलवडे उपस्थित होते. या निमित्तानं भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. दरम्यान ओढ्यावरच्या सिद्धिविनायक गणपती मंदिरात आज संकष्टी निमित्त गजाननाची सुंदर पूजा बांधली होती. भक्तांकडून आलेल्या एक हजार आंब्यांची आरास करण्यात आली होती. नुकत्याच झालेल्या नृसिंह जयंतीच्या पार्श्वभूमीवर श्री गजाननाची नृसिंह रूपातील ही पूजा होती. मस्तकावर पंचनागाचं छत्र असलेली लाल रंगातील गणेश मूर्ती आज अधिकच तेजस्वी दिसत होती. सागर भोरे, आकाश गुरव, केतन पायमल, विश्वराज ढेरे यांनी ही पूजा साकारली. आज दिवसभर ओढ्यावरच्या गणपती मंदिरात जणू जत्राच फुलली होती. Kolhapuraतील आणखी एक प्रसिद्ध गणपती मंदिर म्हणजे बिनखांबी गणेश मंदिर. संकष्टी निमित्त आज या मंदिरातही आंब्यांच्या डहाळीसह आणि आंब्यांची आरास करून पगडीधारी गणेशाची सुंदर पूजा बांधली होती. विघ्नविनाशी गणपती बाप्पांना आमरसाचा नैवेद्य दाखवून संकष्टी निमित्त पूजा बांधली होती. इथंही आज दिवसभर भाविकांनी मोठी गर्दी केली होती.